जेव्हा वेळ खूप कमी असतो अशा वेळेस डिस्को रबर्स वापरून काठपदर साडीसाठी जुडा किंवा ambada hairstyle अगदी सोप्या पद्धतीने कशी करावी, चला पाहूयात. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज बघूयात लग्न समारंभांसाठी किंवा सणांसाठी काठपदर साडीवरची सोपी अशी जुडा किंवा ambada hairstyle. यासाठी समोरच्या केसांचं मी पार्टिशन करून घेतलं. आज आपण समोर थोडं वेगळं असं व्हेरिएशन देणार आहे, म्हणजेच थोडंसं वेगळी हेअरस्टाईल करणार आहे. तर यासाठी बघा, पार्टिशन केल्यानंतर मी पाठीमागचे थोडेसे केस आहेत त्यांचा पफ बनवणार आहे. आणि पफ हेअरस्टाईल ही अशी आहे की जी कोणत्याही चेहरापट्टीला सुंदर दिसते आणि शिवाय ती ट्रेंडिंगसुद्धा आहे. पफ हा पाठीमागून दोन पिनने मी सिक्युअर करून घेतला. पफ आपला लूज होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पफ छान असं सिक्युअर झाल्यानंतर थोडंसं फुगवून घेतल्यानंतर मी पुढे जे दोन पार्टिशन केलेले आहेत त्यांची आता हेअरस्टाईल करत आहे. आता दुसरा एक भाग आहे त्याचं पुन्हा मी दोन भागामध्ये पार्टिशन केलं आणि छोटे छोटे असे दोन रोल करून घेतले. जेव्हा आपण असे पार्टिशनवाले हेअरस्टाईल करतो ते काठपदरच्या साडीवरती ट्रॅडिशनल आणि त्याचबरोबर सुंदरसुद्धा लुक देणारे असतात. अशा पद्धतीने एक रोल मी पाठीमागे जिथे पफ सिक्युअर केलेला आहे तिथेच नेऊन सिक्युअर करून घेतला आणि त्यानंतर दुसरा रोल करणार आहे. अगदी केश असे पिळून घ्यायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे असे रोल करायचे आहेत आणि ते पिनाने सिक्युअर करायचे आहेत. जर तुम्हाला पुढे बट असे हवे असेल तर तुम्ही बटसुद्धा काढू शकता, कारण सध्या काठपदरच्या साडीवरती बट काढण्याचे सुद्धा फॅशन जोरात आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूचं सुद्धा अशा पद्धतीने दोन दोन रोल करून मी पाठीमागे सिक्युअर करून घेतले आणि ही झालेली आहे आपली सुंदर अशी समोरची हेअरस्टाईल. तुम्हाला जर केसामध्ये किंवा भांगेमध्ये जर कुंकू भरायला आवडत असेल किंवा सिंदूर लावायला आवडत असेल तर तुम्ही लावून घ्या, ते आणखीनच उठून दिसतं. त्यानंतर पाठीमागचे जे केस आहेत ते पुन्हा कंगव्याने छान विंचरून घेतले आणि इथे मी वापरलेला आहे डिस्को रबर, जे की छोटे रबर असतात, पण हे रबरची क्वालिटी घेताना तुम्ही फक्त चांगल्या प्रकारची घ्या, जेणेकरून रबर तुमच्या हेअरस्टाईलमधून तुटणार नाहीत. जेव्हा हेअरस्टाईल करण्यासाठी वेळही नसतो आणि साहित्य नसतं अशा वेळेस तुम्ही हे डिस्को रबर्स वापरून सुंदर अशी तुमची हेअरस्टाईल करू शकता. या केसांचे दोन भागामध्ये पार्टिशन करून झाल्यानंतर पुन्हा त्या एका पार्टिशनचं मी दोन पेड्यांची वेणी बनवून घेणार आहे. तर आता दोन पेड्यांची वेणी ही प्रत्येक मैत्रिणीला जमत असते किंवा त्यासाठी वेळसुद्धा खूप कमी लागतो. त्यावेळेस आपण अशा पद्धतीच्या आयडियाज वापरायच्या असतात ज्यामध्ये आपला वेळ वाचेल. आणि ही वेणी आहे ती खाली पुन्हा एका छोट्या रबर बँडने सिक्युअर केली. अगदीच याच प्रकारे दुसरीसुद्धा वेणी मी तयार करून घेतली आणि ह्या झालेल्या आहेत माझ्या दोन वेण्या. आता जेव्हा जर तुम्ही एकच रबर बँड वापरून एक प्लेन जर वेणी घातली तरीसुद्धा काही हरकत नाही, पण तेवढा सुंदर लुक दिसत नाही, म्हणून मी ते दोन वेण्या बनवून घेतल्या आणि या दोन वेण्या पुन्हा एकमेकींमध्ये मिक्स करून घेतल्या. आता तुम्ही बघाल अशा पद्धतीने दोन वेण्यांची एकच वेणी बनवून घेतली आणि त्यानंतर मी ही जी बनवलेली वेणी आहे ती रोल करून घेतली. आता रोल केल्यानंतर पुन्हा हा भाग आहे ते पिनाने 1 ते 2 ठिकाणी सिक्युअर करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा भाग पडू नये आणि आपली हेअरस्टाईल भरपूर वेळासाठी आहे तशी राहावी.
आता दोन वेण्या करण्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण अशा पद्धतीने हेअरस्टाईल झाल्यानंतर हाताने जेव्हा पाठीमागचे केस फुलवून घेतो त्यावेळेस ती आणखीनच आकर्षक आणि खूप मोठे वाटायला लागतात. जर तुमचे केस पातळ असतील, छोटे असतील तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हाताने फुलवून घ्यायचे आहेत पाठीमागचे केस आणि त्यानंतर एखाद्या गजऱ्याने किंवा रोज फ्लावरने तुम्ही अशा पद्धतीने हेअरस्टाईल डेकोरेट करू शकता. तर मैत्रिणींनो, ही झालेली आहे आपली हेअरस्टाईल. तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर please like करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, खुश राहा आणि शिकत राहा. चला बाय बाय.